लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
छावा क्रांतीवीर सेना प्रणित शंभो नारायण ग्रुपच्या वतीनं नाशिक जिल्ह्यातील सर्वात उंच 21 फुटी मूर्तीचा म्हणजेच नाशिकच्या विघ्नहर्त्याचा आगमन सोहळा संपन्न होणार आहे. रविवारी 1 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता वासननगर येथील पातर्डी फाटा ते गामणे ग्राउंड या दरम्यान मिरवणूक मार्ग काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीत महाबली हनुमान, महाकाली मा, अघोरी बाबा, नाशिक ढोल यांचा समावेश असणार आहे. तसेच मिरवणुकीच्या रात्री डीजे लाईट शो आणि आनंद मेळा देखील भरवला जाणार आहे. शंभो नारायण ग्रुप तसेच नाशिकचा विघ्नहर्ता मंडळाचे आणि छावा क्रांतीवीर सेनाचे युवा प्रदेश अध्यक्ष शिवा तेलंग यांच्या वतीने, त्याचबरोबर शंभो नारायण ग्रुप महिला अध्यक्षा पूजा शिवा तेलंग यांच्या संकल्पनेतून हा सोहळा पार पडत आहे. तसेच या सोहळ्यासाठी माजी नगरसेवक दिनकर पाटील, त्याचबरोबर राजेंद्र तेलंग आणि करण गायकर यांचे देखील मार्गदर्शन लाभलेले आहे. तसेच या निमित्ताने रील्स तथा फोटोग्राफी स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रथम पारितोषिक हे 11,000 रुपये असतील, तर आणखीन 2 विजेते देखील निवडले जाणार आहे. बाप्पाचे आगमन 1 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता होईल. ज्या फोटोग्राफर्सना यात सहभाग घेतलेला आहे त्यांनी ठीक 4 वाजता आगमनस्थळी उपस्थित राहावं. रील्स अथवा फोटो हे तुम्ही तुमच्या बिझनेस प्रोफाईलला प्रदर्शित करू शकतात. रील्स आणि फोटो प्रदर्शित करताना बाप्पाचे इंस्टाग्रामवरील ऑफिशियल अकाउंटला कोलॅब करावे लागेल. त्या अकाउंटचा ID तुम्हाला खाली मेन्शन करण्यात आलेला आहे. रील्स आणि फोटो हे इंस्टाग्रामला प्रदर्शित केल्यानंतर त्याचा ओरिजिनल डाटा हा तुम्ही शिवा तेलंग यांच्याकडे आणून द्यावा. 3 सप्टेंबरच्या आत ओरिजिनल डाटा, रील्स, फोटो हे शिवा तेलंग यांच्याकडे द्यावे, त्यानंतर ते स्वीकारले जाणार नाही. स्पर्धेचा निकाल हा गणपती विसर्जनाच्या दिवशी जाहीर होईल. निकाल हा सर्वांसमोर जाहीर केला जाणार आहे. आगमन सोहळ्यात कसलीही अडचण आल्यास मंडळाचे पदाधिकारी राजा भाऊ खरात यांच्याशी संपर्क साधावा. तसेच स्पर्धेचे सर्व अधिकार मंडळाकडे राखीव असतील अशी माहिती देखील यावेळी देण्यात आलेली आहे. आगमनाविषयी अजून काही माहिती हवी असल्यास राजाभाऊ खरात यांना 9890897319 या क्रमांकावर संपर्क साधावे. तसेच जयेश मोरे यांना संपर्क साधण्यासाठी 8412918591 या क्रमांकावर संपर्क साधावा. या कार्यक्रमाचे आयोजक हे शिवा तेलंग असून त्यांच्याशी संपर्क साधण्यासाठी 9860354514 या क्रमांकावर संपर्क साधावा अथवा nashikchavighnaharta@gmail.com या ईमेल IDवर मेल करावेत अशी माहिती यावेळी देण्यात आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.